ओम गंग गणपते नमः. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या देवघरात अनेक देवांच्या मूर्ती ठेवतो, पण तुम्हाला माहित आहे का, त्या सर्व देवांमध्ये एक अशी प्रधान शक्ती असते जी तुमच्या घराचा पूर्ण कारभार पाहते. त्यालाच आपण त्या देवाचे अधिपत्य म्हणतो. अनेकदा आपण पूजा एकाची करतो, पण घराचं रक्षण दुसरी शक्ती करत असते. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आध्यात्मिक खुलासा ठरणार आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनाचा पॅटर्न समजून घ्यायचा असेल तर हे संकेत नीट समजून घ्या. आज मी तुम्हाला काही अशी गुपितच लक्षणं आणि संकेत सांगणार आहे जी तुम्हाला अचूकपणे ओळखायला मदत करतील की तुमच्या घरातील मुख्य संरक्षक देव कोण आहे. हा व्हिडिओ तुमच्या भक्तीला एक नवी दिशा देईल. तुमच्या घरातील वातावरणावरून ओळखा तुमचा अधिपती देव. एक, भगवान गणेश, बुद्धी आणि अडथळे निवारण. जर तुमच्या घरातील मुलं अभ्यासात चांगली असतील, त्यांना नवनवीन गोष्टी शिकण्याची आवड असेल किंवा तुमच्या घरात कितीही मोठं संकट आलं तरी तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर त्यातून मार्ग काढत असाल तर समजा तुमच्या देवघराचे अधिपती गणपती बाप्पा आहेत. बाप्पा जिथे असतात तिथे बुद्धीचा वापर करून संकट परतवले जातात. दोन, माता अन्नपूर्णा विठ्ठल रखुमाई, तृप्ती आणि सेवा. जर तुमच्या घरी कधीही कोणी आलं तरी तो उपाशी जात नसेल, तुमच्याकडे अन्नाचा साठा नेहमी भरलेला असेल आणि तुम्हाला लोकांना खाऊ घालण्यात आनंद मिळत असेल तर तुमच्या घराचे अधिपत्य माता अन्नपूर्णा किंवा पंढरीच्या पांडुरंगाकडे आहे. अतिथी देवो भव हे तुमच्या घराचं ब्रीदवाक्य बनतं. तीन, प्रभू रामचंद्र, मर्यादा आणि शिस्त. जर तुमच्या घरात नियम, शिस्त आणि संस्कारांना खूप महत्त्व असेल, मुलं वडिलांचा आदर करत असतील आणि कुटुंबात एक प्रकारची मर्यादा पाळली जात असेल तर तुमच्या घरावर प्रभू रामचंद्राचे अधिपत्य आहे. असं घर समाजासाठी एक आदर्श उदाहरण असतं. चार, भगवान श्रीकृष्ण, प्रेम आणि आनंद. जर तुमच्या घरात सतत हास्य विनोद चालत असतील, घरातले वातावरण खेळकर असेल, लहान मूल घरात खूप आनंदी राहत असतील आणि तुम्ही प्रत्येक संकटाकडे एक लीला किंवा खेळ म्हणून बघत असाल तर तुमच्या देवघराचे अधिपती भगवान श्रीकृष्ण आहे. पाच, माता लक्ष्मी, ऐश्वर्य आणि स्वच्छता. जर तुमच्या घरात कमालीची स्वच्छता असेल, घराचा कोपरा न कोपरा नीटनेटका असेल आणि घरात विनाकारण पैसा खर्च न होता तो योग्य कामासाठी साठवला जात असेल तर तुमच्यावर माता महालक्ष्मीचे अधिपत्य आहे. सौंदर्य आणि सुबकता ही त्याची मुख्य लक्षणं आहेत. सहा, भगवान शिव, स्वामी समर्थ, वैराग्य आणि निर्भयता. जर तुमच्या घरातील लोक कोणत्याही भौतिक सुखांच्या मागे न धावत आहे आणि त्यात आहे त्यात समाधानी असतील आणि कोणालाही न घाबरता सत्याच्या बाजूने उभे राहत असतील तर तुमच्या घरावर महादेव आणि स्वामी समर्थांचे अधिपत्य आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अनुभव अशा घरात वारंवार येतो.
सात. हनुमानजी, शक्ती आणि संरक्षण. जर तुमच्या घरातील सदस्यांचे आरोग्य उत्तम असेल, घरातील तरुणांना व्यायामाची आणि कष्टाची आवड असेल आणि घराबाहेर पडताना तुम्हाला नेहमी एक सुरक्षित कवच असल्यासारखं वाटत असेल तर तुमच्या घराचे संरक्षक हनुमानजी आहेत. आठ. कुलदैवत खंडोबा, ज्योतिबा, तुळजाभवानी इत्यादी घराण्याचा मूळ आधार. जर तुमच्या आयुष्यात जेव्हा जेव्हा मोठे संकट येते तेव्हा तुम्हाला तुमच्या गावाकडच्या देवाचा किंवा कुळाची आठवण येते आणि तिथे गेल्यावर किंवा नवस बोलल्यावर तुमची कामे एकशे एक टक्के पूर्ण होतात, तर तुमच्या देवघरात तुमच्या कुलदैवतेचे अधिपत्य आहे. तुमच्या प्रगतीची चावी तुमच्या कुळाचारात आहे, हे लक्षात हे लक्षण लक्षात ठेवा. नऊ. माता सरस्वती, कला आणि वाक्चातुर्य. जर तुमच्या घरात अभ्यासाव्यतिरिक्त संगीत, चित्रकला, वाचन किंवा लेखनाची प्रचंड आवड असेल, घरातील स्त्रिया किंवा मुलं कलागुणांनी समृद्ध असतील आणि तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होत असतील तर तुमच्या घरावर माता सरस्वतीचे अधिपत्य आहे. अशा घरात वाणीला खूप महत्त्व आहे. दहा. दत्त महाराज, गुरुदत्त आणि मार्गदर्शक. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नेहमी योग्य वेळी योग्य मार्गदर्शक किंवा गुरु भेटत असतील, तुम्हाला स्वप्नात किंवा विचारात नेहमी संन्यासी किंवा गुरूंचे दर्शन होत असेल आणि तुमच्या घरात शिस्तीसोबतच आध्यात्मिक प्रगतीची ओढ असेल तर तुमच्या घरावर दत्त महाराजांचे अधिपत्य आहे. त्रयमूर्तीची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. अकरा. सूर्यदेव, तेज आणि शिस्त. जर तुमच्या घरातील लोक सकाळी लवकर उठणारे असतील, घरामध्ये भरपूर सूर्यप्रकाश येत असेल आणि घरातील व्यक्तींचा समाजात खूप मान सन्मान किंवा दरारा असेल तर तुमच्या घरावर सूर्यदेवाचे अधिपत्य आहे. अशा घरात आळसाला जागा नसते आणि लोकांचे आरोग्य उपजतच चांगलेच असते. बारा. कालभैरव आणि ग्रामदैवत, संरक्षण आणि न्याय. जर तुमच्या घराच्या आसपासच्या परिसरातील लोक तुमच्याकडे न्याय मागायला येतात किंवा तुमच्या घरात चोरी, अपघात यांसारख्या संकटापासून नेहमी विलक्षण संरक्षण होते तर तुमच्या वास्तूवर कालभैरव किंवा तुमच्या ग्रामदेवतेचे अधिपत्य आहे. हे देव क्षेत्रपाल म्हणून तुमच्या घराची वेस राखतात. तेरा. बाळकृष्ण, लाडूगोपाळ, निरागसता आणि वात्सल्य. ज्या घरात विनाकारण लहान मुलांसारखा आनंद असतो, जिथे प्रत्येक गोष्टीचा सोहळा केला जातो आणि घरातील सदस्यांमध्ये एकामेकांबद्दल खूप माया आणि वात्सल्य असते, तिथे बाळकृष्णाचे अधिपत्य असते. अशा घरात देवाला देव म्हणून नाही तर घरातील सदस्य म्हणून जपले जाते. चौदा. धन्वंतरी देव, आरोग्य आणि आयुर्वेद. जर तुमच्या घराचा कल नैसर्गिक जीवनशैलीकडे असेल, तुम्ही घरगुती उपचारांनी काढा, निसर्गोपचार लवकर बरे होत असाल आणि तुमच्या घरात औषधांपेक्षा पथ्य पाणी आणि सकस आहार याला जास्त महत्त्व दिले जात असेल तर तुमच्या घरावर भगवान धन्वंतरीचे अधिपत्य आहे. आरोग्याची देवता तुमच्यावर प्रसन्न आहे. पंधरा. शनिदेव, न्याय, संयम आणि कर्म. जर तुमच्या घरात कष्टाला पर्यायी शब्द नसेल, घरातील लोक खूप मेहनत करूनच यश मिळवत असतील आणि तुमच्या कुटुंबात अन्यायाविरुद्ध चीड असेल तर तुमच्या घरावर शनिदेवांचे अधिपत्य आहे. अशा घरात खोटं बोलणाऱ्यांना किंवा आळशी माणसाला जागा नसते. तुमचं घर कर्माच्या सिद्धांतावर चालतं. सोळा. माता गायत्री, संस्कार आणि तेज. जर तुमच्या घरात रोज गायत्री मंत्राचा जप होतो किंवा घरातील वातावरण सात्विक विचारांनी भरलेले असेल, घरातील लोकांची बुद्धी सात्विक आहे आणि ते व्यसनांपासून लांब असतील तर तुमच्या घरावर माता गायत्रीचे अधिपत्य आहे. हे सद्विरां सद्विचारांचे घर आहे असं समजावं. सतरा. नरसिंह स्वामी, संकट मोचन आणि उग्र संरक्षण. जेव्हा तुमच्या घरावर एखादं खूप मोठं संकट येतं आणि ते संकट अगदी अशक्य वाटतं वाटावं अशा पद्धतीने टळतं, तेव्हा तिथे भगवान नरसिंह स्वामींचे अधिपत्य असते. जेव्हा कोणीही मदतीला नसतं तेव्हा एक अदृश्य शक्ती तुमच्या संरक्षणासाठी धावून येते, हे त्याचे मुख्य लक्षण आहे. अठरा. साईबाबा आणि संत शक्ती, सबुरी आणि श्रद्धा. जर तुमच्या आयुष्यात वेळ, टायमिंग खूप महत्वाचा रोल बजावत असेल, तुमची कामं जरी उशिरा झाली तरी ती अगदी योग्य वेळी आणि योग्य रीतीने पूर्ण होत असेल तर तुमच्यावर साईबाबांच्या थोर संतांचे अधिपत्य आहे. श्रद्धा आणि सबुरी हे तुमच्या घराचे मुख्य स्तंभ असतात. एकोणीस. कुबेरदेव, संपत्तीचे नियोजन आणि वृद्धी. लक्ष्मी येते पण ती टिकते का? जर तुमच्या घरात पैशाचा ओघ सतत चालू असेल आणि त्यासोबत गुंतवणूक, बचत आणि संपत्तीची वाढ योग्य दिशेने होत असेल तर तुमच्यावर कुबेर देवांचे अधिपत्य आहे. अशा घरात उधळपट्टी कमी आणि संपत्तीची वृद्धी जास्त असते. वीस. कामधेनू आणि गोमाता, तृप्ती आणि वात्सल्य. ज्या घरात प्राण्यांबद्दल, विशेषतः गायीबद्दल खूप प्रेम असतं, त्यांच्या दारातून कोणीही विनमुख जात नाही आणि घरातील महिलांच्या हातात एक विलक्षण बरकत असते, म्हणजे थोड्या अन्नातही सर्वांचं पोट भरतं, तिथे कामधेनू मातेचे अधिपत्य असतं. अशा घरात नेहमी मांगल्याचा अनुभव येतो. एकवीस. नवग्रह, संतुलन आणि नशिबाची साथ. जर तुमच्या घरातील सदस्यांचे नशीब वेळोवेळी पालटत असेल आणि तरीही तुम्ही संतुलन म्हणजे बॅलन्स राहत असाल, तुम्हाला ज्योतिषावर किंवा ग्रहमालेवर श्रद्धा असेल आणि तुम्ही वेळेनुसार स्वतःला बदलत असाल तर तुमच्या घरावर नवग्रहांचे संयुक्त अधिपत्य आहे. तुमचं आयुष्य एका तालावर चालतं. बावीस. भगवान परशुराम, न्याय आणि क्षात्रतेज. जर तुमच्या घरात शस्त्राची आणि शास्त्राची सांगड असेल आणि घरातील लोक ज्ञानी असूनही अन्यायाविरुद्ध शस्त्र उचलण्याची किंवा ठामपणे उभी राहण्याची हिंमत ठेवत असतील तर तुमच्यावर भगवान परशुरामाचे अधिपत्य आहे. अशा घरात खोटेपणा आणि लाचारी कधीच टिकत नाही. तेवीस. आदिमाता तुळजा भवानी, रेणुका माता, कुलधर्म आणि कुलाचार.
जर तुमच्या घरात स्त्रियांना शक्ती मानले जात असेल, घरातील महत्त्वाचे निर्णय स्त्रियांच्या सल्ल्याने घेतले जात असतील आणि घरामध्ये कोणत्याही कार्याची सुरुवात कुलधर्माशिवाय होत नसेल तर तिथे आई भवानीची अधिपत्य आहे. संकटाच्या वेळी ही शक्ती वाघिणीसारखी तुमच्या पाठीशी उभी राहते. चोवीस. भगवान धन्वंतरी आणि अश्विनी कुमार, आरोग्य आणि आयुर्वेद. जर तुमच्या घरात औषधांपेक्षा हवा, पाणी आणि अन्नाला औषध मानले जात असेल, घरातील लोक नैसर्गिकरित्या दीर्घायुष्य असतील आणि आजारपण आले तर ते घरगुती काढ्यांनी आणि योगाने लवकर बरे होत असेल तर तुमच्या घरावर आरोग्य देवतांचे अधिपत्य आहे. पंचवीस. राजा बळी आणि वामन अवतार, दानशूर आणि वचनबद्धता. जर तुमच्या घराचा स्वभाव वचन पाळणे हा असेल, म्हणजेच एकदा दिलेला शब्द तुम्ही प्राणापलीकडे जपतात आणि तुमच्याकडे असलेली गोष्ट दुसऱ्याला देण्यात तुम्हाला संकोच वाटत नसेल तर तुमच्यावर बळीराजाचे आणि वामन अवताराचे अधिपत्य आहे. अशा घरात कधीच अन्नाचा आणि धनाचा तुटवडा पडत नाही. सव्वीस. कार्तिकेय स्वामी, नेतृत्व आणि शिस्त. जर तुमच्या घरातील मुलं लहानपणापासून लीडर, नेतृत्व करणारे असतील, त्यांच्यात कमालीची जिद्द, शिस्त असेल आणि घरामध्ये अभ्यासासोबतच खेळाला किंवा व्यायामाला महत्त्व असेल तर तुमच्या घरावर स्वामी कार्तिकेयांचं अधिपत्य आहे. हे ऊर्जेचं आणि विजयाचं घर आहे असं समजावं. सत्तावीस. शेषनाग आणि वासुकी, स्थैर्य आणि वास्तुरक्षण. जर तुमची वास्तू खूप जुनी असूनही भक्कम असेल, जमिनीशी संबंधित व्यवहार तुम्हाला नेहमी लाभ देत असतील आणि घराच्या कोपऱ्यात किंवा शांततेत तुम्हाला एक प्रकारचं सुरक्षित कवच जाणवत असेल तर तिथे नागदेवतांचे अधिपत्य आहे. हे देव तुमच्या घराचा पाया राखून असतात. अठ्ठावीस. पितृदेवता, आशीर्वाद आणि वंशवृद्धी. जर तुमच्या घरात कोणत्याही शुभ कार्यावेळी आधी पूर्वजांचे स्मरण केले जात असेल, घरामध्ये मुलांचे जन्म आणि विवाह वेळेवर आणि आनंदाने पार पडत असतील तर तुमच्यावर तुमच्या पितृदेवतांचे अधिपत्य आहे. पूर्वजांच्या पुण्याईवर चालणारे हे आशीर्वादित घर असते. एकोणतीस. भगवान वराह आणि भूमाता, स्थैर्य आणि मालमत्ता. जर तुमच्या आयुष्यात जमिनीचे व्यवहार, शेती किंवा स्वतःच्या हक्काचे घर घेण्याचे स्वप्न वारंवार पूर्ण होत असेल आणि तुमची नाळ मातीशी जोडलेली असेल तर तुमच्यावर भगवान वराह आणि भूमातेचा अधिपत्य आहे. हे देव तुम्हाला आयुष्यात कायमस्वरूपी स्थैर्य मिळवून देतात. तीस. माता ललिता त्रिपुर सुंदरी, सौंदर्य आणि श्रीविद्या. जर तुमच्या घरात सर्व काही अतिशय राजेशाही, सुंदर आणि शिस्तबद्ध असेल, घरात सात्विक आनंदाचे वातावरण असेल आणि घरातील स्त्रियांच्या वाणीत एक प्रकारचे संमोहन म्हणजे चाम असेल तर तिथे माता ललितेचे अधिपत्य आहे. हे घर स्त्रीचक्राच्या ऊर्जेने भरलेले असते. एकतीस. गरुडदेव, वेग आणि दृष्टी. जर तुमच्या घरातील सदस्यांचे ध्येय खूप मोठे असेल, त्यांना प्रवासाची आणि उंचीची आवड असेल आणि संकटांचा अंदाज त्यांना खूप आधी देत असेल तर तुमच्यावर भगवान गरुडाचे अधिपत्य आहे.
तुमची प्रगती ही गरुड झेप घेणारी असते. बत्तीस. भगवान सत्यनारायण, सत्य आणि व्रतवैकल्य. ज्या घरात नियमितपणे कथा, कीर्तन, सत्यनारायणाची पूजा होते आणि जिथे सत्याला देव मानले जाते तिथे भगवान सत्यनारायणाचे अधिपत्य असते. अशा घरात कितीही संकट आले तरी शेवटी सत्याचाच विजय होतो. तेहतीस. यमराज, वेळेचे महत्त्व आणि निडरता. ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण जर तुमच्या घरात वेळेचे पंक्च्युअलिटी पालन कडक असेल आणि घरातील लोक मृत्यूला किंवा कोणत्याही मोठ्या भीतीला घाबरत नसतील तर तिथे यमराजांचे, धर्मराजांचे अधिपत्य आहे. हे घर शिस्त आणि न्यायावर चालते. चौतीस. यक्ष आणि गंधर्व, कला आणि प्रसन्नता. जर तुमच्या घरात नेहमी प्रसन्नता असते, कोणाचे स्वागत हसून केले जाते आणि घरात एक प्रकारची पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, वाईब्स असतात, ज्यामुळे बाहेरून आलेली व्यक्ती तिथे थांबून राहावी असे वाटते, तर तिथे यक्ष गंधर्वाचे अधिपत्य असते. पस्तीस. इंद्रदेव, ऐश्वर आणि व्यवस्थापन. जर तुमच्या घराचा कल आधुनिक सुखसोयींकडे असेल, तुमचे राहणीमान उच्च दर्जाचे असेल आणि तुम्ही समाजात लीडर म्हणून ओळखले जात असाल तर तुमच्यावर इंद्रदेवाचे अधिपत्य आहे. व्यवस्थापन कौशल्य हा तुमच्या घराचा मुख्य गुण असतो. छत्तीस. कामदेव आणि रती, प्रेम आणि वंशवृद्धी. ज्या घरात पती पत्नीमध्ये कमालीची प्रेमभाव असतो, घरामध्ये नेहमी आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते, अशा वंशवृद्धीचे सुख लाभते. तिथे कामदेवाचे अधिपत्य असते. प्रेम हाच अशा घराचा पाया असतो. सदतीस. अग्निदेव, पवित्रता आणि ऊर्जा. जर तुमच्या घरात रोज अग्निहोत्र किंवा होम हवन केले जात असेल, घरामध्ये कमालीची ऊर्जा, एनर्जी जाणवत असेल आणि घरातील लोकांचा स्वभाव कष्टाळू आणि तडफदार असेल तर तुमच्यावर अग्निदेवांचे अधिपत्य आहे. अडतीस. चित्रगुप्त, नियोजनाची अचूकता. जर तुमच्या घरात प्रत्येक गोष्टीचा हिशोब, रेकॉर्ड आणि नियोजन अचूक असेल, घरातील लोक खूप बुद्धिमान आणि तार्किक, लॉजिकल असतील तर तिथे चित्रगुप्तांचे अधिपत्य आहे. अशा घरात गोंधळाला जागा नसते. एकोणचाळीस. नृसिंह सरस्वती, गुरु परंपरा आणि कडक शिस्त. जर तुमच्या घरात गुरुचरित्राचे पारायण होत असेल आणि धार्मिक नियमांचे सोवळे ओवळे पालन कडक असेल तर तुमच्यावर नृसिंह सरस्वतींचे अधिपत्य आहे. इथे भक्तीला ज्ञानाची आणि शिस्तीला जोडाची जोड असते. चाळीस. माता अन्नपूर्णा, कधीही न संपणारा साठा. ज्या घरात कधीही अन्नाचा तुटवडा पडत नाही, पाहुणे अचानक आले तरी आनंदाने जेवून जातात आणि घराच्या गृहिणीच्या हातात अन्नपूर्णा वास करते असे वाटते, तिथे अन्नपूर्णा मातेचे अधिपत्य असते. एक्केचाळीस. वरुणदेव, पाणी आणि भावनांचे संतुलन. ज्या घरात पाण्याचा अपव्यय केला जात नाही, जिथे विहिरीला आणि पाण्याचे स्तोत्र जपले जाते आणि घरातील लोकांच्या भावना, इमोशन खूप संतुलित असतात, तिथे वरुण देवाचे अधिपत्य असते.
बेचाळीस. धन्वंतरी, नैसर्गिक आरोग्य. जर तुमच्या घरात औषधांच्या गोळ्यांऐवजी तुळस, आले, गवती चहा आणि आयुर्वेदाचा जास्त वापर होत असेल आणि लोक नैसर्गिकरित्या रोगी निरोगी असतील तर तिथे धन्वंतरी देवाचे अधिपत्य आहे. त्रेचाळीस. महाबली हनुमान, सेवाभाव आणि शक्ती. जर तुमच्या घरात कष्टाची तयारी असेल, कोणाबद्दलही मनात कपट न ठेवता सेवा करण्याची वृत्ती असेल आणि घरातील तरुणांमध्ये व्यायामाची आवड असेल तर तिथे हनुमानजींचे अधिपत्य असते. चव्वेचाळीस. भगवान विठ्ठल, सहज भक्ती आणि साधेपणा. ज्या घरात खूप साधेपणा आहे, कोणताही बडेजाव नाही आणि विठू माऊली म्हणताच डोळे पाणवतात, तिथे पांडुरंगाचे अधिपत्य असते. इथे देव मूर्ती नसून आई असतो. पंचेचाळीस. माता सप्तशृंगी, संकट काळात धावून येणारी शक्ती. जेव्हा एखादे संकट डोंगरा एवढे मोठे असते आणि अचानक कुठून तरी मदत मिळून ते संकट टळते, तेव्हा तिथे आदिशक्ती सप्तशृंगी मातेचे अधिपत्य जाणवते. ही शक्ती साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणून तुमच्या पाठीशी उभी असते. शेहेचाळीस. धनेश, धनसंरक्षण. ज्या घरात पैसा फक्त येत नाही तर तो टिकतो आणि त्याचा वापर योग्य गुंतवणुकीसाठी होतो, तिथे धनेशाचे म्हणजे कुबेराचे उपरूप अधिपत्य असते. सत्तेचाळीस. भार्गवराम, अन्यायाचा प्रतिकार. जर तुमच्या घरात स्वाभिमानाला जास्तीत जास्त किंमत असेल आणि तुम्ही अन्यायासमोर कधीही मान झुकवत नसाल तर तुमच्या रक्तामध्ये आणि देवघरात भगवान परशुरामाचे भार्गवराम अधिपत्य आहे. अठ्ठेचाळीस. नवनाथ, चमत्कार आणि सिद्धी. जर तुमच्या घरात धनु आणि विभूती, अंगारा यावर प्रचंड विश्वास असेल आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी केवळ श्रद्धेवर शक्य होत असतील तर तिथे नवनाथांचे अधिपत्य असते. एकोणपन्नास. जलदेवता, शुद्धता आणि प्रवाहीपणा. ज्या घरात स्वच्छता आणि शुद्धतेला प्युरिटी देव देवासारखे मानले जाते आणि घरातील लोक विचारांनी खूप प्रभावी, फ्लेक्सिबल असतात, तिथे जलदेवतांचे अधिपत्य असते. पन्नास. आदिनाथ, योग आणि वैराग्य. ज्या घरात योगासने, प्राणायाम, ध्यानाला महत्त्व दिले जाते आणि घरामध्ये खूप कमी वस्तूंमध्ये राहण्याची सवय, मिनिमलायझेशन असते, तिथे आदिनाथांचे अस्ति अधिपत्य असते. एकावन्न. तुमचे स्वतत्व, आत्मदेवता. जेव्हा तुम्हाला बाहेर कोणत्याही देवात शोधण्यापेक्षा स्वतःच्या अंतरात्म्यात देवाचा अनुभव येतो आणि तुम्ही माणुसकी हा सर्वात मोठा धर्म मानून वागता, तेव्हा तुमच्या देवघरात आत्मदेवतेचे अधिपत्य असते. हा सर्वात उच्च दर्जाचा आध्यात्मिक अनुभव आहे. तर भक्तांनो, ही होती आपल्या देवघरातील एकावन्न देवतांच्या अधिपत्याची सखोल लक्षणे. हे केवळ संकेत नाही, तर देवाने तुमच्या घराच्या भिंतीवर उमटवलेल्या त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा आहेत. लक्षात ठेवा, ज्या घराचा राजा प्रत्यक्ष परमेश्वर असतो त्या घराला जगातील कोणत्याही संकटांची भीती उरत नाही. तुमचं घर हे केवळ विटा मातीचं बांधकाम नसून तर एक जागृत मंदिर आहे.
फक्त तुम्हाला त्यातील ऊर्जेला ओळखता आलं पाहिजे. एकावन्न संकेतांपैकी तुम्हाला तुमच्या घरात कोणता अनुभव सर्वात जास्त येतो? तुमच्या अधिपती देवाचे नाव कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या आराध्य देवतेच्या नावासह नक्की लिहा. ही दुर्मिळ माहिती प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर आणि मित्रपरिवारांवर नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या सखोल आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचा नवीन महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चैतन्यमय विषयासह. तोपर्यंत स्वामींचे स्मरण ठेवा आणि आनंदात राहा.